मग हे सगळं चालू असताना त्यांच्या सान्निध्यामध्ये संत लहानुजी बाबा आणि संत सत्यदेव बाबा हे दोन संत आले त्यांच्या सहवासामध्ये. आणि आडकुजींची कृपाच अशी, कारण ब्रह्मरसानी युक्त असलेले, तृप्त असलेले आडकुजी, त्यांनी त्या दोघा संतांना परमहंस पदाची प्राप्ती करून दिली, म्हणजेच अत्युच्च अवस्था गाठून दिली त्यांनी. आता गोविंदराव वानखेडे आपण जे सेवेला राहिले ते बघितलं आपण. त्या गोविंदराव वानखेडे यांची बहीण मंजुळाबाई ह्या सुद्धा कालांतराने महाराजांच्या भक्त झाल्या, महाराजांची एकनिष्ठ भावाने सेवा करायला लागल्या. ते एक दिवस आडकुजी महाराजांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी चांगला एक रसरशीत असा आंबा, पिकलेला आंबा मंजुळाबाईंच्या ओटीत घातला आणि त्यांना सांगितलं, प्रसाद म्हणून हा आंबा तू खा, एकटीनेच खा, वाटायचा नाही प्रसाद म्हणून. गुरु मानलेला आहे, गुरुनी न मागता प्रसाद दिलेला आहे, ओटीत घातलेला आहे, कशासाठी काय चौकशा केल्या नाहीत, भक्तिभावाने तो प्रसाद ग्रहण केला. आणि मग त्या प्रसादाचं फळ असं मिळालं पुढे ते आम्रफल खाल्ल्यानंतर की मंजुळाबाईंना त्यानंतर मुलगा झाला आणि तो मुलगा म्हणजेच नंतर ख्यात कीर्त पावलेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ते मंजुळाबाईंच्या पोटी आले, प्रसाद दिलाय आडकुजी महाराजांनी. तुकडोजी हे लहानपणापासूनच, तुकडोजी महाराज लहानपणापासूनच आडकुजी महाराजांच्या सेवेमध्ये राहिले. आडकुजी महाराजांना माहित होतं की हा मुलगा काय योग्यतेचा आहे, पण त्यांनी त्याची जाहिरात कुठे केली नाही. बघा बघा माझ्या प्रसादाने कसा तो जन्माला, काही नाही, ते आपोआप कळेल. कीर्ती सुगंध ज्या वेळेला पसरायचा असतो ना त्यावेळेला ते कीर्ती सुगंध तो पसरतोच आणि लोकांना ते कळूनही चुकतो. मग त्यांच्या आज्ञेनुसार, आडकुजी महाराजांच्या आज्ञेनुसार तुकडोजी महाराजांनी त्या लहान वयातच कवित्व करायला सुरुवात केली. ते कवित्व करण्याची शक्ती ही आडकुजी महाराजांनी त्यांना प्रदान केलेली होती. आणि मग ते भजन रचून गात असत तुकडोजी महाराज, तालासुरात ते म्हणत असत. त्यांच्याकडे एक दिंबडी होती, त्या दिंबडीच्या तालावरती ते वाजवत वाजवत ती सगळी भजन तालासुरात म्हणत असत. आडकुजी महाराजांना ते फार आवडत असे, अतिशय ते प्रसन्न भावाने त्यांची ती मत भजनं ऐकत असत.
आणि मग त्यांनी काय सांगितलं आडकूजींनी तुकडोजी महाराजांना, हे बघ, तुला सेवाभाव पत्करलेला आहेस, पण मी सांगतो तेही करायला लागेल. तुला घरी जेवायचं नाही, अन्न मागून खायचंय, माधुकरी मागून उद्यापासून तू जेवायचं, जेवशील का? त्यांनी लगेच होकार भरला आणि खात्यापित्या घरचे असूनही, मामांच्या छत्रछायेखाली असूनही किंवा स्वतःच घरदार असूनही तुकडोजी महाराज हे चार पाच घरची माधुकरी मागून आणायला लागले. बरं, माधुकरी मागायची तर एकटं जेवत नव्हते कधी. माधुकरी जी मागितली, आज्ञा कोणी केली? गुरूंनी केली, कारण त्यांची सेवा करतोय, त्यांना आपलं सर्वस्व मानलंय तुकडोजी महाराजांनी लहान वयातच. मग ते लहान मूल होतं, मग ते चला माधुकरी मागायची मागितली, करायचं काय, मला एकट्याला तर काही जेवायचं नाही. मग ती सगळी माधुकरी ते आडकुजी महाराजांच्या समोर आणून ठेवत असत. आता इथे बघा गंमत लक्षात घ्या, गावामधनं खमंग स्वयंपाकाची ताटच्या ताट, पंचपक्वान्नाची ताटच्या ताट माऊली आडकुजी महाराजांच्या समोर येत आहे. आणि इथं तुकडोजी महाराज आणलेली माधुकरी मागून आणलेली ती पण त्यांच्या समोर ठेवतायत. पण कसं असतं, या पंचपक्वान्नाच्या ऐवजी आडकुजी महाराजांचं चित्त त्या माधुकरीमध्ये जात असे आणि मग ते त्या माधुकरीतलं अन्न तुकडोजींना खायला घालत असत, स्वतःही तेच सेवत असत. आणि मग ही बाकीची जी पंचपक्वान्नाची ताटं होती, लहान मुलगा आहे, त्याची इच्छा होणारच, मग त्यातलं थोडं थोडं त्यांना भरवत असत. पण सेवा काय दिली होती किंवा तुझा सगळा आतमधला जो काही रिपूंचा अहंकार निर्माण होणार आहे पुढे, तोच मुळी आधी शमन करण्यासाठी घरोघरी भिक्षा मागून, म्हणजे दारोदार भिक्षा मागून माधुकरी घेऊन यायची. मग त्या माधुकरीवर हे तृप्त होते आडकुजी महाराज. आणि मग आता ह्यांचे सवंगडी कोण होते बरं? सगळे लोक तर आजूबाजूला होतीच, पण गाई गुरं, भटकी कुत्री, मांजरं, पक्षी, चिमण्या, कावळे आणि भिकारी. आता भिकारी तर आजूबाजूला जमत होते, कारण इथं एवढी माणसं यांच्या दर्शनाला येतात, इथं दारात बसलं तर काहीतरी भीक तरी मिळेल, ते सगळे भिकारी. हे सगळी मंडळी त्या माधुकरीच्या जेवणामध्ये सहभागी व्हायला लागली, कारण आडकुजी त्यांना ते जेवण वाढत असत, माधुकरीचं अन्न. त्या सर्वांचा निर्वाह ते माधुकरीच्या अन्नातनच करत असत. म्हणजे एवढंस जरी कोणाला मिळालं तरी ते तृप्त होत असत, पोटभर खात असत. इतकी त्यांची अवस्था पोचलेली होती आडकुजी महाराजांची. मग तुकडोजींच्या तुकडोजींना आणि त्यांच्या मातेला मंजुळाबाईंना आडकोजी महाराजांनी एक ना एक दिवस आत्मसाक्षात्कार घडवून दिला. त्याही व्यक्तींना त्यांनी अधिकारी पुरुष बनवलं, म्हणजे मंजुळाबाईंना तर बनवलंच आणि तुकडोजी महाराजांना पण बनवलं. तेव्हापासून आत्मसाक्षात्कार झाल्यापासून तुकडोजी महाराज हे तुकडोजी महाराज झाले, सिद्ध झाले. कारण आडकोजींनी त्यांना नंतर मग सिद्धयोगच शिकवला. सत्यम शिवम सुंदरम अशा ब्रह्मस्वरूपाचं त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं की ते नेमकं काय असतं बाबा, त्याची चुणूकही त्यांना दाखवली. मग आता तुकडोजी महाराज तुकडोजी बाबा होऊन विश्ववंद्य जगद्गुरु झाले. मग स्वामी विवेकानंदाप्रमाणेच जपान आदी पूर्वोत्तर देशामध्ये तुकडोजी महाराजांनी भ्रमंती केली आणि त्या देशामध्ये आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म म्हणजे नेमका काय आहे त्याचं लोकांना ज्ञान करून दिलं. तिकडच्या लोकांना तिथे आपल्या धर्माची ध्वजा त्यांनी रोवली. हे फार मोठं कार्य तुकडोजी महाराजांनी पूर्वोत्तर देशांमध्ये केलेलं आहे. विवेकानंदांनी जसं अमेरिकेत जाऊन ते कार्य केलं तसं ह्यांनी जपान आणि इतर देशांमध्ये, पूर्वोत्तर देशांमध्ये जाऊन कार्य केले. तुकडोजी, लहानुजी, आता लहानुजी आणि सत्यदेव महाराज आपण बघितलं ज्यांना परमहंस पदाची प्राप्ती आडकोजी महाराजांनी करून दिलेली होती. तर तुकडोजी, लहानुजी आणि सत्यदेव ही तीन नररत्न आडकोजी महाराजांनी समाजाच्या पुढे पेश केली. हे संतच होते की नाही, मग त्यांच्या समोर त्यांनी हे सगळं पेश केलं. आता झालं असं त्यानंतर की तुकडोजी महाराज जेव्हा अशा या पदाला पोहोचले तेव्हा त्यांनी एकदा विचारलं आडकोजी महाराजांना की देवा, मग आपणा समान सध्या इथं कोण आणखीन विद्यमान आहे, दृग्गोचर आहे? तेव्हा आडकोजी महाराजांनी अतिशय प्रसन्नपणे त्यांना सांगितलं की ऐक तुझ्या प्रश्नाचं उत्तर की शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे श्री साईबाबा, धामणगावचे मुंगसाजी, सायखेडचे दादाजी धुनीवाले, नागपूरचे ताजुद्दीन बाबा आणि जोहामोहाचे खडेश्वर बाबा ही सगळी मंडळी आत्ता विद्यमान आहेत, जी ब्रह्मरसानी तृप्त झालेली आहेत, ज्यांच्या आत बाहेर फक्त ब्रह्मरसच सांडतो, अशी ही सगळी माझी सख्खी भावंड आहेत. आम्ही एकाच मातेच्या उदरी जन्म घेतलेला आहे.
आता एकाच मातेच्या उदरी म्हणजे कोणाच्या उदरी जन्म घेतलेला आहे, तर जो पुरुष आणि प्रकृती आहे, शिव आणि पार्वती आहे, म्हणजे जे ब्रह्म आहे आणि त्याची जी माया आहे त्याला वेढून राहिलेली, त्यांच्या पोटी आम्ही ह्या सगळ्या भावंडांनी जन्म घेतलाय. त्यातल्या काही लौकिक अर्थाने काहींचे आई वडील आहेत, होते, म्हणजे मातेच्या गर्भात ते होतेही, मीही होतो मातेच्या गर्भामध्ये, पण आमचे मूळ मायबाप जे कोणी आहेत ना ते हे शिव आणि पार्वती हे दोघच जण मायबाप आहेत. मग हे सगळे माझे बंधू आहेत घनिष्ठ, आणि हे सातही जण नंतर किंवा त्या काळामध्ये सुद्धा समर्थ सद्गुरू जगद्गुरू म्हणून जगत विख्यात झाले. ही मंडळी सगळी ज्यांना आडकूजी महाराजांनी जे तुकडोजी महाराजांना सांगितलं आम्ही समकालीन कोण आहोत, आणि त्यातली त्यांनी ठराविक नावं घेतली, हे सातही जण म्हणजे शेगावचे महाराज, शिर्डीचे साईबाबा, धामणगावचे मुंगसाजी, सायखेडचे दादाजी धुनीवाले, नागपूरचे ताजुद्दीन बुवा आणि जोहामोहाचे खडेश्वर बुवा आणि सातवे हे आडकूजी महाराज, हे सगळे समर्थ सद्गुरू आणि जगदमान्य असे विश्वगुरु म्हणून ख्यातकीर्त पावले. मग अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमहंस परब्रह्म सच्चिदानंद समर्थ सद्गुरू ही जी ललकारी किंवा जय जयकार केला जातो की नाही, हा तो जय जयकार ज्यांच्या ज्यांच्यासाठी केला जातो त्यांच्यामध्ये ही सात जण अंतर्भूत आहेत. आणखीनही काही संतांच्या बाबतीत केला जातो, पण आडकूजींनी सांगितलेली त्यांच्यासह ही सात रत्न आहेत. मग आडकूजींचे अनेक मुसलमान भक्त पण होते, कारण गुलाम मुस्तफांचा सहवास होता की नाही, मग त्यांच्या संगतीने त्या धर्मातले अनेक मुसलमान लोक त्यांचे अनुयायी बनले, शिष्य बनले, भक्त बनले. हुड्डू मिया नावाचे एक मुसलमान विद्वान नेहमी त्यांच्या भेटीला येत असत. आता ते हुड्डू मिया आले की आडकूजी महाराजांना फार प्रसन्न वाटायचं, कळी खुलायची त्यांची, कारण हे हुड्डू मिया होते काही साधेसुधे नव्हते, ते प्रकांड विद्वान होते त्यांच्या धर्मशास्त्रामध्ये. मग आडकूजींना कधी कधी लहर आली तर ते त्यांच्याशी अरबी भाषेमध्ये कुराणातल्या आयता अस्खलितपणे घडाघडा म्हणून अरबी भाषेमध्ये संवाद साधत असत. त्या कुराणातल्या आयता इतक्या काही अस्खलितपणे म्हणत असत की सच्चा मुसलमानाला सुद्धा प्रश्न पडावा, अरे हा हिंदू आहे का मुसलमान आहे, का हा खरंच आपल्यापैकीच आहे, का हा मोठा इमाम आहे कोणतरी.
का कोण आहे बाबा, ह्याला इतकं आपल्या कुराणातल्या आयतांचं ज्ञान कसं काय, इतके ते अप्रतिमरित्या कुराणातल्या आयता म्हणून दाखवत असत. आणि मग त्यांची त्यांच्याबरोबर त्या कुराणातले जे काही दाखले होते, कुराण जे काही ज्ञान सांगतं त्या ज्ञानसागरावरती ह्यांची दोघांची तासन तास चर्चा चालत असे, हुड्डू मिया आणि आडकुजी महाराजांची. आणि मग अशातच अनेक संतांनी सुद्धा त्यावेळेला त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. मग शेगावचे महाराज असोत, शिर्डीचे साईबाबा असोत, सगळ्यांशी त्यांच्या भेटी झाल्या. पण त्याही भेटी अशाच होत्या, मौनम सर्वार्थ साधना. सगळे नजरेची भाषा होती, खाणाखुणांची भाषा होती. वास्तवात काहीही कोणालाही कोणतीही गोष्ट नोंदवून ठेवण्यासारखं काहीच घडलं नाही, नुसती भेट झाली इतकंच. पण हे सगळे महाराजांचे, शेगावच्या गजानन महाराजांचे समकालीन संत होते, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग तुकडोजी महाराजांवर आडकुजी महाराजांचं विशेष प्रेम होतं. त्यांच्याच कृपाप्रसादाने निर जन्माला आलेलं हे बालक होतं की मग आता त्यांना हळूहळू त्यांनी तयार करायला सुरुवात केलीच होती. आता तुकडोजी तारुण्यावस्थेमध्ये आहे, त्यांचाही सगळा जे काही चालू आहे विहित प्रपंच तो चालू झालेला आहे. मग तुकडोजी महाराजांवरती त्यांनी अशी काही कृपा केली की स्वतः मधल्या शक्तीचं संचरण त्यांनी तुकडोजी महाराजांमध्ये केलं. स्वतःतल्या शक्ती सगळ्या त्यांच्या शरीरामध्ये संक्रमित केल्या तुकडोजी महाराजांच्या. आणि म्हणूनच त्यानंतर तुकडोजी महाराज हे विश्व विख्यात असे जगद्गुरु म्हणून उदयाला आले. त्यांना त्यानंतर राष्ट्रसंत असं सगळेजण म्हणायला लागले. आणि त्यांचे अनेक रचना तुकडोजी महाराजांच्या ह्या अतिशय प्रसिद्ध आहेत. आजही त्यांचा फार मोठा संग्रह उपलब्ध आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या गुरूंचं तर गुणगान त्यांनी कितीतरी वेळा केलंय. आपण ह्याच्या आधी तुकडोजींची जी कवनं बघितली त्याच्यामध्ये शेगावच्या महाराजांवरती सुद्धा त्यांनी किती कवनं केलीत, त्याचा काही कवनांचा आढावा आपण घेतलेला आहे. आणि मग हे सगळं अवतार कार्य आडकुजी महाराजांचं चालू आहे. आडकुजी महाराजांचा जन्म कधी झाला तर सन इसवी सन अठराशे एकवीस कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेला आडकुजी महाराजांचा जन्म झाला. आणि वयाच्या शंभराव्या वर्षी म्हणजे इसवी सन एकोणीसशे एकवीस साली कार्तिक शुद्ध पौर्णिमेलाच म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेला जन्म, त्रिपुरी पौर्णिमेला देह सोडला, त्रिपुरी पौर्णिमेला म्हणजे एक्झॅक्ट आपण म्हणू ते शंभर वर्ष जगले. शंभर वर्षाचं अवतार कार्य त्यांचं होतं.
आणि मग अवतार कार्य संपवताना त्यांनी काय लीला केली की समर्थ सद्गुरू आडकोजी महाराजांनी अवतार कार्य संपवण्याच्या वेळेला योगानी योग बलानी प्राण रोधून धरले आणि ते इथं ब्रह्मरंध्रामध्ये ठेवून दिले. त्यांनी मृत्यू, लौकिक मृत्यू नाही स्वीकारला, त्यांनी समाधी अवस्था स्वीकारली योग बलाने. आणि मग अशा आडकोजी महाराजांची समाधी वरखेडे या ग्रामी आहे, तिथं त्यांचं समाधी मंदिर आहे. आजही अनेक भाविकांचं ते श्रद्धास्थान आहे, ते गुरुस्थान आहे. आपल्या सर्वांनाही जेव्हा संधी मिळेल तेव्हा वरखेडे ग्रामी जाऊन ह्या शतायुषी अवलिया संत पुरुषाची समाधी जी आहे तिचं दर्शन जरूर घ्यावं. जो अनुपम ब्रह्मरसानी युक्त, तपोबलानी तेजोबलानी युक्त असा जो विदेही अवस्थेतला देहभानावर नसलेला पण तरी सुद्धा देहभानावर असलेला असा हा जो पुरुष आहे, त्याच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर किमान कुठेतरी काहीतरी चित्तवृत्तीमध्ये एवढासा जरी पालट घडला तरी तो खूप काही देऊन जाईल. मग संत पुरुषांकडे यासाठीच तर जायचं असतं, संत पुरुषांचं दर्शन ह्यासाठीच तर घ्यायचं असतं की आपल्याला काही संत बनणं शक्य नाही, पण आपण निदान साधक तरी बनू शकतो, त्यांनी सांगितलेल्या सन्मार्ग सन्मार्गावर चालू तरी शकतो, दोन पावलं तरी चालू शकतो. ही बुद्धी होणं ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. मग गाथा गजाननाची ह्या निमित्ताने आपण ह्या सगळ्या संत मंडळींची जी चरित्र पाहतोय ती कशासाठी? मग काही जण म्हणतील अहो काय विषय काय चाललाय आणि तुमचं काय चाललंय? आमचं काही चाललं नाही वेगळं, विषयाला धरूनच चाललेलं आहे. आणि मी नेहमीच जेव्हा कुठेही बोलायला बसतो तेव्हा मी कधीही विषय सोडून बोलत नाही, मी नेहमी विषयाला धरून असतो. ही भान मला ठेवावं लागतं, कारण विषय भरकटला तर मग तो कुठे भरकटत जाईल ते सांगता येत नाही. मग हे आडकोजी महाराजांचं चरित्र बघितलं, आणखीनही काही संतांची चरित्र आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत, पण ती पुढच्या कधीतरी कुठल्या भागामध्ये बघूया. आता आपण सोळावा अध्याय तर समाप्त केलाय गजानन विजय ग्रंथाचा, त्याची पूर्तता झालेली आहे. आता आपण सतराव्या अध्यायाकडे वळणार आहोत गजानन विजय ग्रंथाच्या. तर त्या सतराव्या अध्यायामध्ये सुद्धा अतिशय सुरस कथा आहेत, त्या यथावकाश आपण पाहूच. पण सतराव्या अध्यायाचं जे मंगलाचरण दासगणू महाराजांनी केलंय ते मंगलाचरण सांगून आजचा भाग आपण इथेच संपूया. पण आधी आपण ते मंगलाचरण सतराव्या अध्यायाचं काय आहे ते वाचूया जरा, त्या ओव्या मी वाचतो.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी महामंगला, जय जयाजी भक्तपाला, जय जयाजी तमाल नीला, पतित पावना नरहरे. हिरण्यकश्यपू महाक्रूर, सज्जनांचा शत्रू थोर, तयाचे तू फाडून उदर, मरण त्याचे साधिले. प्रल्हाद रक्षणासाठी तू जन्मलास स्तंभापोटी, रूप अनुपम जगजेठी धारण ते करून. दात दाढा भयंकर, आयाळ रुळे मानेवर, नेत्र जेवी खदिरांगार, ब्रह्मांड जाळू पाहती. त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची, पिल्ले जेवी वाघिणीची अंगावर खेळती तिच्या. तुम्हा पाहून देवराया लक्ष्मी न धजे पुढे यावया, ऐशा स्थितीत लागला पाया भक्त तुझा नरहरे. तू भक्तवत्सल लक्ष्मीकांत, ऐसे सांगत आले संत, पुरविशी भक्त मनोरथ नाही न त्यासी म्हणसी कदा. त्या आपुल्या ब्रीदासी जाग आता ऋषिकेशी, दासगणू लागला पायासी, अभय असू दे पांडुरंगा. हे मंगलाचरण दासगणूंनी नरसिंह अवताराला उद्देशून म्हटलंय, पण नंतर त्या मंगलाचरणामध्ये शब्द नंतर पांडुरंग हा आलेला आहे. एक तत्व नाम आहे, एक तत्व एक संधा आविष्कार आहे पांडुरंग तत्वाचा. मग त्याला नरसिंह अवतार म्हणा नाही तर दशावतारातल्या कोणत्याही अवताराची त्याला उपमा द्या, काही फरक पडत नाही. अनुपम ब्रह्मरस जो पिऊन तृप्त झाला, तो काय मागतो गुळवण्याला मिटक्या मारित बैसेल. अशी ह्या सगळ्या मंडळींची अवस्था होती. दासगणूंची सुद्धा तीच अवस्था झालेली होती. त्याशिवाय एवढं अलौकिक कार्य घडत नाही वाहतो. आणि मानमान्यता तर दूरच राहू दे, जगन्मान्यता सुद्धा मिळत नाही असं अलौकिक कार्य घडल्याशिवाय, कारण तेथे ब्रह्मरसाचाच मुळी आविष्कार आहे, प्रादुर्भाव आहे. संत सहवास आहे, काय घडू शकत नाही संत सहवासाने. त्याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे दासगणू महाराज आहे. आणि त्या दासगणू महाराजांमुळेच आपण हे एवढं सगळं बोलू शकतोय तासन तास. ही केवढी त्यांची सुद्धा कृपा आहे आपल्यावरती. तर हा ग्रंथ आता सतराव्या अध्यायापर्यंत आलेला आहे. तर सतराव्या अध्यायातल्या सुरस कथा आपण पुढच्या काही भागामध्ये पाहूया. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.